श्रावण संकष्टी चतुर्थी आपल्या जीवनातील महादेवाचे, गणपतीचे काही विशेष उपाय. नंबर एक, आगची फुले भगवान शंकराला तसेच गणपतीला अतिशय प्रिय आहेत. पैशाची कमतरता दूर करण्यासाठी श्रावणातील संकष्टी चतुर्थीच्या दिवशी आकड्याच्या मुळास काळ्या कपड्यात बांधून घराच्या मुख्य प्रवेशद्वारावर टांगावे. असे मानले जाते की हा उपाय केल्याने धनप्राप्तीचा मार्ग मोकळा होतो. नंबर दोन, ग्रहदोष किंवा राहू केतूमुळे होणारे दोष शांत करण्यासाठी आणि प्रत्येक कामात यश मिळवण्यासाठी श्रावणच्या संकष्टी चतुर्थीच्या दिवशी ओम दुर्मुखाय नमः मंत्राचा एकशे आठ वेळा जप करावा. नंबर तीन, तुमचे काम पूर्ण होत असताना बिघडले तर श्रावण संकष्टी चतुर्थीच्या दिवशी गणेशाला अकरा दुर्वाच्या गाठी अर्पण करा आणि गणेश अथर्व शीर्षाचा पाठ करा. असे मानले जाते की असे केल्याने वाईट गोष्टी दूर होऊ लागतात आणि व्यक्तीचे सर्व दुःख आणि त्रास दूर होतात. नंबर चार, ऐश्वर समृद्धी प्राप्तीसाठी करण्यासाठी श्रावण संकष्टी चतुर्थीच्या दिवशी श्री अष्टलक्ष्मी स्तोत्राचे पठण करा. हा उपाय संपत्ती प्रदान करणारा मानला जातो. असे मानले जाते की हा उपाय केल्याने व्यक्तीच्या जीवनात धन आणि संपत्तीची कमतरता येत नाही. नंबर पाच, जे विद्यार्थी आहेत किंवा ज्यांना शिक्षणाच्या मार्गात अडथळे येत आहेत त्यांनी गणेश संकष्टी चतुर्थी व्रत अवश्य पाळावे. असे केल्याने त्यांच्या मार्गात येणारी सर्व अडथळे श्री गणेशाच्या कृपेने दूर होतात. नंबर सहा, संकष्टी चतुर्थी जरी श्री गणेशाला समर्पित असली तरी श्री गणेशाच्या उपासनेसोबतच श्रावणातील संकष्टी चतुर्थीला शिवाची पूजा करणे विशेष फलदायी ठरते. श्रावणच्या गणेश संकष्टी चतुर्थीच्या दिवशी श्री गणेशासह भगवान शिवाची पूजा केल्याने भक्तांना त्यांच्या पूजेचे दुप्पट फळ मिळते आणि आनंद, सौभाग्य आणि समृद्धी प्राप्त होते. नंबर सात, श्रावण हा महादेव शिवशंकरांना समर्पित असल्याचे मानले जाते. त्यामुळे श्रावणातील संकष्ट चतुर्थीला गणपती बाप्पाची पूजा करण्यासह शिवपूजन आवर्जून करावे. गणपती शिवपुत्र असल्यामुळे शिवशंकर आणि गणपती बाप्पा दोघांचे शुभ आशीर्वाद प्राप्त होतात. नंबर आठ, चतुर्थीच्या दिवशी पूजेच्या वेळी श्री गजाननाला दुर्वा अर्पण केल्याने नकारात्मकता दूर होते, कारण श्री गणेशाला दुर्वा खूप प्रिय आहेत. त्यामुळे घरात आनंद येतो. हे व्रत केल्याने धार्मिक लाभाबरोबरच आर्थिक लाभही होतो आणि धनाच्या प्रवाहाचा मार्गही मोकळा होतो. चतुर्थीला व्रत केल्याने जीवनातील संकटे दूर होतात, धन, सुख आणि सौभाग्य वाढते, शांती आणि पुण्यसंचयाचा अनुभव येतो.
नंबर नऊ, श्रावण चतुर्थीला विशेष मनोकामना करून उपवास केल्यास श्री गणेश आपल्या भक्तांची प्रत्येक इच्छा पूर्ण करतात आणि त्याला यशाचे वरदान देतात. नंबर दहा, जर आपला जीवन साथीदार कोणत्याही कारणामुळे काळजीत राहत असेल, ज्याचा प्रभाव आपल्या नात्यावर देखील पडत असेल, तर आज एक कच्चा सुती लांब दोरा घेऊन गणपती बाप्पासमोर ठेवावा. नंबर अकरा, विघ्नेश्वराय नमः मंत्र अकरा वेळा जपावे. नंतर देवाची प्रार्थना करून दोऱ्याला सात गाठी बांधून स्वतःजवळ ठेवावा. असे केल्याने आपल्या साथीदाराची सर्व काळजी दूर होईल. नंबर तेरा, व्यवसाय संबंधी समस्यापासून मुक्ती हवी असल्यास गणपती मंदिरात जाऊन हिरवे मूग दान करावे. गणेश चालिसाचा पाठ करावा. चतुर्थीला असे केल्याने व्यवसायातील अडचणी दूर होतात. नंबर तेरा, कुटुंबातील आनंद, सुख, समृद्धी यात वा वाढ व्हावी यासाठी चतुर्थीला विघ्नहर्ता श्री गणेशाला मोदकाचा नैवेद्य दाखवावा आणि ऊ गणगणपते नमः मंत्राचा एकशे आठ वेळा जप करावा. असे केल्याने कुटुंबात आनंदी वातावरण राहील, सुख समृद्धीत वृद्धी होईल. नंबर चौदा, जीवनात प्रगती व्हावी अशी मनोकामना असल्यास गणपतीला रोली आणि अक्षदांनी तिलक करावे. सोबतच गणेश मंत्र वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा मंत्राचा अकरा वेळा जप करावा. नंबर पंधरा, जर तुम्ही विवाहयोग्य असेल पण लग्नात वारंवार अडथळे येत असतील किंवा लग्नासाठी चांगली स्थळे मिळत नसतील तर संकष्टी चतुर्थीच्या दिवशी गणेशाला एकवीस गुळाच्या गोळ्या आणि दुर्वा अर्पण करा. यामुळे लवकर विवाह होतो. नंबर सोळा, व्यवसायात प्रगती किंवा नोकरीत बढतीसाठी संकष्टी चतुर्थीच्या दिवशी गणेशाची मूर्ती घरी आणा. त्याची पूजा करून गणेशाला हळदीच्या पाच गुठळ्या अर्पण करा. लवकरच बढतीची शक्यता आहे. नंबर सतरा, गणेश यंत्र खूप फायदेशीर मानले जाते. असे मानले जाते की घरात गणेश यंत्राची स्थापना केल्याने घरात सकारात्मक ऊर्जेचा संचार होतो. अशा स्थितीत संकष्टी चतुर्थीच्या दिवशी घरी गणेश यंत्राची स्थापना करा. नंबर अठरा, संकष्टी चतुर्थीच्या दिवशी गणेशाच्या मूर्तीसमोर बसून ओम गण गणपते नमः ह्या मंत्राचा एकशे आठ वेळा जप करावा. हा उपाय तुम्हाला जीवनातील अडथळे पार करण्यास मदत करेल. गणपती बाप्पा मोरया. तर हर हर महादेव. तर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंट.